जोडा. काढ दे सायरा, शूटिंग काढ. शूटिंग कर जबरदस्त.
आता हा अक्षर कशा?
याची.
अक्षर देखी देखी येमा अवश्य अक्षर कट याला गोल करा.
कुऱ्हाड आहे ना, याला
गोल करेल. हा क, अट क, अट क, अट क, याला अवश्य गोल करा.
कंगवाची याला.
अव स, अव स, तशा येमा.
ये येला का?
याला अवश्य गोल करा. आडे करा तर बरे.
थांबा, घे सगळ्यांची.
हा, अशा गोल. तो क लाच करा ना. हा क कट, हा येमा क, त्याला गोल करा ना. अशा गोल कर द्या. त्यालाच गोल कर. हा. हाव, हाव, क. हाव.
नाही.
अशा. आता हाव क ना, हाव क कशा दिसला ना, अशा अक्षर येमा कट कट त्याला अशा गोल करायचे. आपण ते मार्गदर्शन करायला सांगितलेलं आहे.
हा, हा कंगवा. हा, या चित्र, या
आता काय, हा क जसा दिसतो ना, या शब्दांमध्ये क कुठं कुठं आहे, असा गोल करायचा त्याला, याला गोल करायचं, याला गोल करायचं, याला गोल करायचं. तसा हा स इथं दिसतो, इथं दिसतो, याला गोल करायचं, याला गोल करायचं. अशा अशा गोल कर द्या. बारीक.
छान.
हवी.
हातोडाचं हे.
अहो स ना, आवट स, आठ स, आठ स, मग अशा गोल कर द्या त्याला.
स म्हणजे हा स ला गोल, या स ला, या स ला.
अहो सफरचंद कट याला, त्याला जोडा ना. हा, हा. त्याला जोडी द्या.
मस्त करताय.
अहो काय रेडिओ, रेडिओ नाव आठ, त्याला जोडी द्यावा ना. हा, त्याला जोडी द्यावा.
कुऱ्हाड, आठ जोडी.
कुऱ्हाड, त्याला जोडी द्या. हाय कुऱ्हाड आठ.
अशी जोडी.
हा.
त्याला गोल करायचं.
आठ, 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 आठ.
हा क आहे ना, गोल करा.
आठ, याला जोड. बस, बस.
या क ला.
आता हे हातोडी. हाव, याला जोडी द्या.
नाही, नाही, एवढ्या क ला करायचं. हा क ला.
काय आहे? कंगवाला जोडी द्या. कंगवाला ना. या चुकीना जोडी राहिली.
हा स आहे ना,
हा, कुऱ्हाड आठ. तू हातोडीला जोडी दी. जाऊ दे, जाऊ दे आता. हा कंगवा ना, हा कंगवा नाव याला जोडा ना, याला जोडा ना.